सतीश उर्फ खोक्या भोसलेवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज शिरूर बंदची हाक देण्यात आली आहे. माझ्यासोबत काही आंदोलक आहेत, मोर्चा काढलेला आहे, मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. काय मागणी आंदोलन आज मोर्चा काढलेला आहे, मागणी काय, काय मागणी?
सर्वात प्रथम या खोक्याला अटक झाली पाहिजे आणि 50 गुन्हे असताना सुद्धा त्याच्या केसाला आणखी धक्का लागला नाही. सुरेश धस म्हणले होते, खोक्या मी तुझ्या 99 नाही 100% मागे आहे आणि तुझ्या प्रत्येक कामात प्रत्येक गुन्ह्यात मागे आहे. म्हणजे सुरेश धस याच्या प्रत्येक 15 गुन्ह्यामागे पाठीमागे हात आहे. सुरेश धस याला म्हणला होता का स्वारी खोक्या, एक आमदार एक माजी मंत्री खोक्याला स्वारी खोक्या म्हणतोय म्हणजे पहा, इथला आमदार सुरेश धस नाही तर शिरूरचा आमदार हा खोक्या भोसले आणि सगळं शिरूर हा चालवतो. आणि हा PI आहे, या PI ला 100% पाठबळ खोक्याला 100% पाठबळ. हा जोपर्यंत PI बदलत नाहीत तोपर्यंत खोक्याच्या केसाला धक्का लागत नाही.
काय मागणी आज? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आमची या प्रकरणामध्ये हे जे कुटुंब आहे बावीचं ढाकणे कुटुंब आणि सगळेच जे लोक आहेत पीडित, हे प्रचंड दहशतीखाली आहेत. ह्या गुन्ह्याचा तपास SIT स्थापन झाल्याशिवाय चांगल्या प्रकारचा होणार नाही. पण आमची प्रमुख मागणी आहे SIT स्थापन झाली पाहिजे. याच्यामध्ये खोक्याच्या घरात काल जे सापडलेत हे इंटरनॅशनल दर्जाचे जाळे आहेत, चरबी सापडली, कातडे सापडलेत, याच्या फार मोठं रॅकेट आहे. हा खोक्या हरणाची तस्करी करून दुसऱ्या देशात पाठवित होता, याचा सुद्धा तपास झाला पाहिजे. आणि एवढ्या दिवस पोलीस स्टेशन आणि वन विभाग का कुठे झोपला होता का, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
नक्की चौकशी झाली पाहिजे. आज इथं मोर्चा काढण्यात येतो. माझ्यासोबत नवनाथ आबा वाघमारे आहेत. आबा, आज मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झालेला आहात, काय मागणी?
आमची आज जो खोक्या उर्फ satish bhosale ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून या शिरूर कासार भागामध्ये हैदोस माजवलेला आहे, अनेक लोकांवर गोरगरिबावर हल्ले करण्याचं काम असेल, यामध्ये काळविटांची शिकार असेल, हरणाची असेल, मोराची असेल, इथं हरण काळवीट मोर त्यांनी पूर्ण संपुष्टात आणलंय. म्हणजे हजारो मोर खाण्याचं काम, शेकडो हरणं, शेकडो काळवीट, आणि खरं तर हे सगळं हरणाचं, काळविटाचं, मोराचं मांस हे सुरेश धसांच्या घरी पोहोचवत होतं. आणि म्हणूनच सुरेश धस वारंवार सांगत होते रगील वागायचं, म्हणजे तुम्ही हरण काळवीट खाऊन रगील झालात आणि या भागामध्ये दहशत निर्माण करण्याचं एक मोठं काम करतात. सुरेश धसांनी या भागामध्ये काही महिलांसुद्धा अशा तयार करून ठेवलेल्या आहेत की एखादा समाजसेवक, एखादा कार्यकर्ता जर सुरेश धसांच्या विरोधात बोलायला लागला तर त्यांच्यावर चुकीचे आरोप करायचे आणि त्या कार्यकर्त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करून त्याचा आवाज बंद करण्याचा, म्हणजे आपल्या विरोधात कोणीच बोलू नाही पाहिजे, ही सुरेश धसांनी सगळी तयारी केली. परंतु भगवान के घर देर है अंधेर नाही. ज्याप्रमाणे सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले आणि वाल्मिक कराड यांना जेलमध्ये टाकलं. जे वाल्मिक कराडला जेलमध्ये टाकलं सगळ्या याचा मोरक्या म्हणून, सगळ्या याचा आका म्हणून, त्याचप्रमाणे सुरेश धसांची सुद्धा इथं मोठी टोळी, त्याचप्रमाणे वाल्मिक कराडप्रमाणे सुरेश धसांसुद्धा मुख्य आरोपी सुरेश धस मुख्य आका म्हणून तात्काळ जेलमध्ये टाकावं आणि त्यांचा राजीनामा घ्यावा अशी आमची गृह विभागाकडे आणि मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे.
नक्कीच या ठिकाणी मोर्चेकरी बघू शकतो सहभागी झालेले आहेत. माझ्यासोबत आणखी काही आंदोलक आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगाल, तुम्ही सहभागी झालेला आहात, 2 दिवसापूर्वी तुम्ही देखील इशारा दिला सरकारला, काय मानणं आहे तुमचं?
नाही, सरकारला आमची एकच विनंती आहे, ज्या पद्धतीने महाराष्ट्र Beed जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीची जनता तयार झाली, या भागामध्ये एवढे मोठ्या प्रमाणाची दहशत फक्त आमदाराच्या आशीर्वादाने चालते. या ठिकाणी पोलीस स्टेशनचे PI या ठिकाणी इथून फक्त 3 किलोमीटरवर दिवसा डावळ्या हरणं मारली जातात, याच्याकडेही त्यांचं PIचं दुर्लक्ष हे कुणाचा आशीर्वाद आहे. आणि धसने अनेक वेळा सांगितलं आमचा PI, आमचा PI. माझी स्पष्ट भूमिका आहे, अशा प्रकारचा अन्याय होत असताना सुद्धा सुरेश धस साहेबाचं याच्याकडे दुर्लक्ष कारण काय आणि हे तपासणं आवश्यक आहे. एवढा मोठा जे मी टीव्हीला ऐकतो 200 हरणं मारली, 100-150 मोर मारली, काळवेट मारली आणि हे सगळं होत असताना मला एक म्हणायचं आहे, हरण सुद्धा माणसापेक्षा कमी नाही, हरणाची सुद्धा शिक्षा लाईफभर लागते. त्यामुळे हे एवढं सोपं घेऊ नका. मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे की ज्या पद्धतीने नैतिकता म्हणून धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, त्याच पद्धतीने त्यांच्या नावाखाली जे आरोप तयार झाले होते त्यांच्या कार्यकर्त्याचे, तुम्ही त्यांना जे जोडलं होतं तशाच पद्धतीने आज हा कार्यकर्ता तुम्हाला जोडलेला आहे, तुमचा स्वतःचा जवळचा कार्यकर्ता आहे. तुम्ही नैतिकता म्हणून आता आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि या SIT कडे तपास दिला पाहिजे. इथले PI याच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीत. आमदाराचं स्वतःचं वर्चस्व असल्यामुळं आमदारांनी एक तर राजीनामा द्यावा, नाही तर इथल्या PIची बदली करावा.
नक्कीच आज आंदोलक आक्रमक होताना पाहायला मिळाले आहेत. माझ्यासोबत ते संपूर्ण आंदोलक होते आणि सुरेश धसांना सह आरोपी करावं आणि राजीनामा घ्यावा अशी मागणी आज केलेली आहे. मुंबई योगेश काशीद, शिरूर, Beed.